आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत सहर्ष स्वागत. शुभेच्छुक आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सांगोला.
छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेली ही प्रति pandharpur नगरी खाम नदीच्या तीरावर वसलेली आहे आणि आज आषाढी एकादशी निमित्त जे आहे या प्रति pandharpur नगरीला जे आहे ते महायात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल अशा नामघोषात जे आहे ते विठुरायाचे भक्त विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या प्रति pandharpur नगरीकडे आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता लाखोच्या संख्येने जे भाविक जे आहेत ते पंचक्रोशीतील असो किंवा जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील भाविक असो या नगरीकडे रवाना झालेले आहेत आणि आता विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पुढे सरसावत आहेत. अतिशय शिस्तबद्धपणे या मंदिर कमिटीचं नियोजन आहे. पोलीस प्रशासनाचे महत्त्वपूर्ण सहकार्य आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चौसष्टपेक्षा अधिक सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ते परिसरामध्ये बसवण्यात आलेले आहेत. तसेच अत्याधुनिक दोन ड्रोन जे आहेत ते सुद्धा या महाकाय भक्तगणांच्या गर्दीवर लक्ष वेधून आहेत. त्यामुळं निश्चितच कुठे अनुचित प्रकार घडू नये याकरिता सुद्धा विशेष प्रशासनाचं लक्ष आहे. काही भाविक आहेत, त्या भाविकाशी आपण आता संवाद साधूया. काय त्यांच्या भावना आहेत किंवा त्यांच्या काय मनोकामना आहेत आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता आपण सध्या रांगेच्या ठिकाणी आलो आहोत. इथूनच ही रांग जी आहे ती गाभाऱ्याकडे जात आहे आणि याच गाभाऱ्याकडे जाऊन जे आहे ते ही भक्तगण विठुरायाच्या चरणी नतमस्तक होणार आहेत. काही भक्तगण आहेत. दीदी, किती वर्षापासून येता तुम्ही दर्शन घ्यायला?
दहा वर्षापासून येतो.
कुठून आल्या?
र ब गट नंबर.
काय मागणं मागणार पांडुरायाकडे?
सुखी ठेवा आम्हाला.
एक मुख्यमंत्र्यांनी लाडकी माझी बहीण योजना आणलेली आहे, या योजनेबद्दल काय काय वाटतं? फॉर्म भरला?
नाही भरला अजून.
निश्चितच हे भाविक आहेत आणि निश्चितच आनंदात आहेत आणि विशेष म्हणजे दर्शन घेण्याची जी आहे ते आस त्यांना लागलेली आहे. अजून काही भाविक आहेत, आपण त्यांना जाणण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, किती वर्षापासून येता इथं दर्शन घेण्यासाठी?
पहिलं वर्ष.
कुठून आले?
संभाजीनगर इथंच.
काय मागणं काय मागणार पांडुरंगाशी?
काहीच नाही, जे आहे ते विश्वास आहे त्यांच्यावर.
चांगला पाऊस पडत नाही सध्या.
चांगला खासदार भेटू द्या.
एक मिनिट एक मिनिट दादा, इकडे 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 हे भाऊ आहेत आपल्यासोबत. काय मागणी काय आहे?
संभाजीनगरला एक चांगला खासदार भेटू द्या बस.
आताचे जे खासदार आहेत ते काय आहेत?
नरेंद्र मोदीचे आहेत ते.
निश्चितच आपण पाहतोय जनमानसाचा रोष जो आहे तो सुद्धा राजकारणाप्रती व्यक्त होताना दिसता दिसतोय. निश्चितच आता विधानसभेचं सुद्धा वारं लागू होणार आहे आणि निश्चित आपण पाहतोय काही नागरिकांचा रोष सुद्धा व्यक्त होताना दिसतो. काही अजून दुसरे भाविक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया रांगेमध्ये.
बांधबाई बांधबाई परती पंढरपूरमध्ये
दोन तीन वर्ष झाले. काय तळपिंपरी.
कुठून येता? सध्या पाऊस पाणी नाही आहे. सध्या मराठवाड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. पाहिजे तसा पाऊस नाही, पीक पाणी नाही. एक शेतकरी आहात, काय मागणं मागणार आहात?
शेतकरी काय मागणार? पाऊसच मागणार आहे ना. जस
अजूनही पुरेसा पाऊस नाही. पेरण्या लागवड केली का?
के केलेली आहे ना.
पिकं निघले का जमिनीच्या बाहेर?
नाही नाही, थोडेफार काहीचे निघले, काहीचे नाही निघलेले.
आताचं जे सरकार आहे ते कसं वाटते राज्यातलं?
बरं वाटतं ना.
आता पांडुरंगाकडे काय साकडं घालणार?
पांडुरंगाकडं काय मागणार? हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, घेऊन गावी ना आवडी, हेची माझी सर्व गोडी.
नाव सांगा.
कल्याण आसाराम पाटील शेंगुळे.
निश्चित सध्या मराठवाड्यावर जे आहे ते आपण पाहतोय पुरेसा पाऊस नाही आहे, त्यामुळे जे आहे ते शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र पाहायला मिळते. काही ठिकाणी अवर्षणग्रस्त परिस्थिती जी आहे या भागामध्ये पाहायला मिळते. पुरेसा पाऊस नसल्यामुळे जे आहे शेतकरीसुद्धा आता सुखी समाधानी दिसत नाही. फक्त पांडुरंगाकडे पुरेसा पाऊस पडावा, सुखी समाधानी महाराष्ट्राला राहू द्या असं मागणं जे आहे ते येथील भाविक भक्त आता पांडुरंगांना घालणार असल्याचं भक्तगणांकडूनच स्पष्ट करण्यात आलेलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरिता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.